बावीस जानेवारीला अयोध्येत श्रीराम प्रभूंच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण बुलढाणा जिल्ह्यातील कारसेवक दिवंगत विष्णू नेमाने यांच्या कुटुंबियांना देण्यात आलं आहे. अयोध्येत राम मंदिर उभारण्यासाठी झालेल्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी एकोणीसशे ब्याण्णवला अनेक कारसेवक देशभरातून गेले होते. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील शिर्ला नेमाने या गावातल्या अकरा कारसेवकांची एक फळी अयोध्येला गेली होती. त्यात विष्णू नेमाने यांचाही समावेश होता. यावेळी आंदोलनादरम्यान विष्णू नेमाने यांचा मृत्यू झाला. आपल्या भावाचं बलिदान व्यर्थ गेलं नाही अशी भावना विष्णू नेमाने यांचे लहान भाऊ प्रल्हाद नेमाने यांनी व्यक्त केली आहे.
सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये कारसेवक म्हणून माझे मोठे बंधू विष्णुदास रामराव नेमाने हे गेले असताना त्यांना तिथे वीरमरण आलं. त्यांचा शव घेऊन इकडे येऊ शकत नव्हतो, कारण पूर्ण भारतभर कर्फ्यू लागलेला होता. त्यामुळे त्यांचा अंत्यविधीसुद्धा शरयू नदीच्या काठावरच झाला. आणि आज एवढं माझ्या भावाचं बलिदान जे झालं त्याचा मला अतिशय आनंद झाला, कारण मंदिर पूर्णत्वास झालेलं आहे, त्याबद्दल मला अतिशय आनंद झाला.